महिलांना मंदिर प्रवेश मिळवून दिल्यानंतर तृप्ती देसाई यांनी आता दारुमुक्त महाराष्ट्रासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि ठिकठिकाणी जनजागृतीचं अभियान हाती घेतलंय. भूमाता रणरागिणी ब्रिगेडकडनं ठिकठिकाणी जनजागृती होतीये. अहमदनगरच्या Rahuri शहरामध्ये दारुमुक्तीसाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये शेकडो तरुण सहभागी झाले. भर उन्हामध्ये बाईक रॅली काढून या तरुणांनी दारुमुक्ती दारुमुक्तीचा आणि दारुमुक्त महाराष्ट्राचा नारा दिला. सहा एप्रिलपासून पुण्यात या अभियानाला सुरुवात झाली. अभियानाला सहा महिने झाल्यानंतरही सरकारनं दारुमुक्ती केली नाही तर मंत्रालयावरती मोर्चा काढण्यात येणार आहे.
आज आपण बघतोय की बलात्कार, छेडछाडीची जी प्रकरणं आहेत या सगळ्यांचं मूळ जे आहे ते दारूमध्ये आहे. अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, याचं मूळ दारूमध्ये आहे. त्यामुळे एखादा तालुका किंवा जिल्हा दारूमुक्त करून चालणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र दारूमुक्त व्हावा यासाठी जे आहे ते सहा एप्रिलला पुण्यातून रॅलीचा आम्ही रॅलीची आम्ही सुरुवात केली राज्यातून आणि आता आज नगरमध्ये जी आहे ती आपण बाईक रॅली जी आहे आयोजित केली आहे. आणि बऱ्याच वेळेला म्हटलं जातं की ही महिलांची मागणी आहे. मला आज आवर्जून सांगायचं की इथे युवक उपस्थित आहेत, अनेक पुरुष आहेत, सगळ्यांचीच मागणी आहे की दारुमुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे.